आणि माझे गुरुजन वर्ग, मी तुम्हाला आज काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐ- ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आज पंधरा ऑगस्ट भारतीय स्वातंत्र्याचा अमृत व अमृत महोत्सव वर्षात आज आपण प्रवेश करीत आहोत. या महान देशाचा जन्म दोनदा झाला आहे. पहिल्यांदा विश्व निर्माण झाले तेव्हा आणि दुसऱ्यांदा दोनशे वर्षाचा पारतंत्र्यानंतर हा देश स्वतंत्र झाला तेव्हा. या देशाने काही महान माणसांना जन्म दिला आहे आणि त्या महान माणसांनीच नंतर देशाच्या स्वातंत्र्याला जन्म दिला आहे. मित्र हो, आजचा हा दिवस उजाडला कारण वासुदेव बळवंत फडके, चापेकर बंधू अशा हजारो क्रांतिकारकांनी स्वातंत्र्याच्या यज्ञकुंडात आपल्या प्राणांची आहुती दिली. आपल्या प्राणांची आहुती दिली. टिळक, सावरकर, साने गुरुजी अशा हजारो क्रांतिकारकांनी आपल्या जीवनाची राख रांगोळी केली. लाखो ज्ञात अज्ञात लोकांनी, पुरुषांनी, महिलांनी, बालकांनी तुरुंगवास भोगला. कधी इंग्रजांचा वार झेलला तर कधी छातीवर गोळीबार झेलला. मित्र हो, आजचा हा दिवस त्या महान राष्ट्रभक्तांचा स्मरण करण्याचा दिवस आहे. आज पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी मिळालेले हे स्वातंत्र्य गेली पाऊणशे वर्ष टिकून आहे. गेली पाऊणशे वर्ष टिकून आहे ते सीमेवर तैनात असलेल्या आपल्या भारतीय सैनिकांमुळेच. ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता सीमेवर ऊन, वारा, पाऊस याची पर्वा न करता खरा पहारा देणारे आपले भारतीय सैनिक, कधी देशाबाहेरील तर कधी देशाच्या आतील, कधी देशाबाहेरील तर कधी देशाच्या आतील शत्रूंशी संघर्ष करीत या हजारो सैनिकांनी आपले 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 सर्वोच्च बलिदान दिलेले आहे. या अशा सैनिकांना मी कोटी कोटी प्रणाम करते. जय हिंद, जय भारत.